Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर तालुक्यातील शेतकरी बांधवांना कर्जमाफी मिळावी, पीक विमा तात्काळ वितरित करावा, तसेच ओला दुष्काळ जाहीर करावा या तीन प्रमुख मागण्यांसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने नायब तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. यावेळी मनसेचे पदाधिकारी उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या आर्थिक अडचणी लक्षात घेऊन शासनाने त्वरित निर्णय घेऊन मदतीचे पाऊल उचलावे अशी मागणी निवेदनात करण्यात आली.
साहेबांना शेतकऱ्यांना पीक विमा, अरे शेतकऱ्यांना पीक विमा. जामनेर तालुका ओला दुष्काळ, जामनेर तालुका ओला दुष्काळ, शेतकऱ्यांना शे, शे, पीक नुकसान, शेतकऱ्यांना पीक पीक नुकसान. महाराष्ट्र निर्माण सेनेचा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून जगदीश कुरकुरे बोलतो. आज तहसीलदार साहेबांना पीक विम्याविषयी निवेदन दिलेलं आहे. शेतकऱ्यांचं भरपूर नुकसान झालेलं आहे. जे नुकसान भरपाई झालेली आहे, घरामध्ये पाणी गेलेलं आहे, शेतीचे फार नुकसान झालेले आहे. तरी सरकारने या गोष्टीचा सर्व विचार करून जेणेकरून ते आठ दहा हजार रुपये हेक्टरी मिळतात ते न मिळतात तीस ते चाळीस हजार रुपये द्यावे अशी मागणी आम्ही आज तहसीलदार साहेबांना राजसाहेबांच्या वतीने केलेली आहे. धन्यवाद.
जय महाराष्ट्र. मी अशोक कृष्णा पाटील, manse तालुकाध्यक्ष जामनेर. आज इथं जमण्याचं कारण महाराष्ट्रामध्ये जो पावसाचं थैमान सध्या दिसत आहे, यामध्ये शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. पावसामुळे काहींचे घरं उद्ध्वस्त झालेले आहे, घरामध्ये पाणी घुसून गेलेलं आहे आणि अक्षरशः पावसाने केळी पिकाचं जामनेर तालुक्यामध्ये केळी पीक असो, कपाशी असो की सोयाबीन असो, हे पुरते ना नुसतं नाबूद झालेले आहे. आमची शासनाला माननीय राजसाहेबांच्या पत्रानुसारच शासनाला विनंती आहे की बा शेतकऱ्यांना तुटपुंजी मदत न करता यावेळेस सत्का सरकारने कर्जमाफी जाहीर करावी, कमीत कमी त्यांना पीक विम्याचे पैसे तात्काळ उपलब्ध करून द्यावे आणि जामनेर तालुक्याला ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कमीत कमी तीस ते चाळीस हजार रुपये तात्काळ टाकावे, जेणेकरून शेतकरी आज पुन्हा उभा राहू शकेल. परिस्थिती इतकी गंभीर झालेली आहे, शेतकरी नेस्त परेशान आहे की अगोदरच त्यांना बी बियाणे असो किंवा रासायनिक खतं असो यांच्यामुळे कर्जाचा डोंगर झालेला आहे आणि आज त्यांच्या हातामध्ये पीक पिकाचं हे येत असताना मोबदला मिळण्याच्या पे परिस्थितीमध्ये आज ते पिकच उद्ध्वस्त झाल्यामुळे शेतकरी आज र रड रडकुंडीला आलेला आहे. आज तहसीलदार साहेबांच्या तहसीलदार साहेबांना आम्ही आमच्या मनसेतर्फे पत्र दिलेले आहे, निवेदन दिलेले आहे आणि मागणी केलेली आहे की जामनेर तालुका ओला दुष्काळ हा झालाच पाहिजे आणि पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांना तात्काळ मिळालेच पाहिजे.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.